जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जी तेरा एकर जागा खरेदी केलेली आहे, ही जागा तशीच पडून होती. या ठिकाणी धना मेथीचा लिलाव व्हावा अशा प्रकारची शेतकरी बांधवांची मागणी होती. आपण पाठीमागं पाहतोय, या ठिकाणी चार मोठे ताडपत्रीचे शेड बांधलेले आहेत. लवकरच या ठिकाणी धना मेथीचा लिलाव सुरू होणार आहे. शेतकरी बांधवांसाठी एक चांगलं नियोजन मार्केट कमिटीनं सुरू केलेलं आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे सध्या व्यक्तिगत कामासाठी परदेशामध्ये गेलेले आहेत, परंतु आपण असं म्हणतो, घार उडते आकाशी, तिचं लक्ष पिलापाशी. त्यांनी या ठिकाणी उपसभापती कर्मचाऱ्यांना सूचना केल्या आहेत की हे शेड लवकरात लवकर आपण तयार करायचं आहे आणि शेतकरी बांधवांचं सध्या जे धना मेथी किंवा इतर कांद्याची पात यांचा जो लिलाव होता ना, शेतकऱ्यांची जी गैरसोय होते ती गैरसोय लवकर दूर करण्याचं नियोजन सभापती संजयराव काळे यांचं राहिलेलं आहे. या तेरा एकरमध्ये लवकरच धना मेथीचा लिलाव सुरू होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांची चांगली सोय या ठिकाणी होणार आहे. सध्या ज्या ठिकाणी लिलाव होतो त्या ठिकाणची जागा कमी पडते. त्या ठिकाणी सकाळी टोमॅटोचा लिलाव होतो, दुपारी तरकारीचा लिलाव होतो, संध्याकाळी धना मेथीचा लिलाव होतो आणि मग तिघांची पण गैरसोय होते. त्यामुळे शेतकरी बांधव वारंवार नाराजी व्यक्त करत होते. सभापती संजयराव काळे त्यांच्या संचालक मंडळाने हा घेतलेला निर्णय निश्चित चांगला आहे. लवकर या ठिकाणी धना मेथीचा लिलाव सुरू होईल या शेतकऱ्यांचा दुवा संजयराव काळे सभापती आपल्याला आणि संचालक मंडळाला निश्चित राहील. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटच्या या ठिकाणी जे कर्मचारी आहेत ते सगळे कर्मचारी शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. या ठिकाणचे सहसचिव किंवा उपसचिव शरद घोंगडे यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. इथले कर्मचारी चांगले आहेत. प्रामुख्याने नारायणगावचं टोमॅटो मार्केटच्या ठिकाणी जो लिलाव होतो तो लिलाव स्वतः अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. महाराष्ट्रात इतर ठिकाणी टोमॅटोचे लिलाव होतात त्याच्यापेक्षा चांगली पारदर्शकता या ठिकाणी पाहायला मिळते. मार्केट कमिटीचं संपूर्ण संचालक मंडळ, सभापती या सगळ्यांचं काम चांगलं राहिल्यामुळे नारायणगावची मार्केट, टोमॅटोची मार्केट इंटरनॅशनल टोमॅटो मार्केट बनू पाहत आहे. भविष्य काळामध्ये अधिकाधिक ह्या मार्केटचं कामकाज चांगलं होईल, शेतकऱ्यांच्या भल्याचा हिताचा निर्णय घेतला जाईल, जेणेकरून शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये अधिकाधिक वाढ होईल. सभापती संजयराव काळे, उपसभापती प्रीतम काळे त्यांचं संचालक मंडळ शेतकऱ्यांच्या हितासाठी असेच चांगले चांगले निर्णय घेऊन त्यांचा दुवा घेत राहील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.